पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज यांनी हे लिहिलेलं ओवीबद्ध असा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये जे आपला आत्मा आहे तो सुखरूप आहे. आत्माला आत्मसुख, आत्मासुख म्हटलं जात नाही, आत्मसुख म्हणून स्व आत्मसुख. आपला आत्मा सुख स्वरूपच आहे, पण स्वरूपाचंच आपल्याला भान नसल्यामुळं आपल्या ठिकाणी त्या आत्म्याचं सुख प्राप्त होतं हे कधीच कळत नाही. सुख दुसरीकडं कुठं नाहीच, सुख आहे फक्त आत्म्याच्याच ठिकाणी. सुख देणारा फक्त परमात्माच आहे. पण आपण विषयाकडं बोट दाखवून ते विषयाचं हे असं विषयाच्या निमित्ताला सुख प्राप्त झालं म्हणतो, पण स्वतःच्याच सुखाला आपण काय अनुभवत असतो. कारण जे प्राप्त करायचं होतं ते प्राप्त झालं म्हणजे वृत्ती शांत होते आणि शांत वृत्तीत आत्म्याचं सुख आपल्याला अनुभवायला मिळतं. म्हणून आपला आत्मा हा सुखरूप आहे. तो कसं त्याचं स्वरूप आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीने त्याला सिद्ध करता येतं हे या ग्रंथामध्ये ते सांगणार आहेत. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमोजी सच्चिदानंदा. जय जय जगदादि आनंद कंदा. निजांगी अभय वरदा निज गुरु श्री गुरुराया. ओंकाराचं स्वरूप कसं आहे तर ते सच्चिदानंद आहे आणि शिवाय त्याच्या ठिकाणी इतका आनंद आहे की त्या आनंदाचा कंद आहे. कंद म्हणजे एक मोठा भरपूर असा असणारा साठा <clears throat> की तो साठा आनंदाने तिथं भरलेला आहे. आणि शिवाय काय आहे की कोणाचा आनंद उसना आणला आहे असं नाही, ते स्वयंभू आहे म्हणून निजांगे त्यांच्या त्यांच्याच ठिकाणी. शिवाय कसे आहेत तर जे त्यांच्याकडे येतील त्यांना ते अभयवर देणार आहेत.
म्हणून आता इथं दोन दिलं, एक ओम नमो जी, तुमचं स्वरूप कसं आहे तर ओंकार हे तुमचं स्वरूप आहे, म्हणून ओंकारा तुम्हाला नमस्कार असो, नमो जी. आणि दुसरं अजून काय केलं तर जय जयकार केला, जय जय जगादी जगदादी आनंद कंदा. तुम्ही सगळं कसं आहे, जगतासह तुमचं स्वरूप असल्यामुळं सगळंच आनंदरूप आहे. जयाचे नि अवलोकने हरपे एका एकपणे, केले सर्वांगची देखणे अनंगे देवे. एकंदरीत या परमात्म्यापर्यंत जाण्यात जोपर्यंत होत नाही, तिथं जाणं झालं नाही, अंतर राहिलं की तोपर्यंत आपल्याला काय आहे की दोनपण आहे. एकदा तिथं अनुभवाच्या घरात गेलो, अनुभव रूप झालो की अनुभव घेणारा त्याच्याशी एक रूप होतो. लवण मेळविता जळे काय उरळे निराळे, दुसरं काय त्या ठिकाणी उरत नाही, कारण ते जलरूपच होतं. तसा तो त्या ठिकाणी एकरूप झाला. म्हणजे आता एक झाला नाही तर तो कसा झाला, एकपणे, एकाचच त्याचं स्वरूप आहे, त्यात तो एकरूप झाला, त्याच्याशी विरून गेला. आणखीन कसं आहे तर केले सर्वांगची देखणे. आता तो आनंद कुठंतरी अंतःकरणात आहे किंवा चित्तात आहे, मनबुद्धीत आहे एवढंच नाही, सर्वांगात आहे. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, हे सगळं अलंकार रूप झाल्यासारखं, म्हणजे जसे अंगावर अलंकार घालावेत तसं हे आनंद प्रत्येक शरीराच्या वेगवेगळ्या भागात तो बाहेर आला. आणि अनंगे देवे, परमात्मा मात्र कसा आहे तर निरावयवी, त्याच्या ठिकाणी अवयव नाही म्हणून त्याला अंगच नाही, अनंगे असा तो असणारा, त्यांनी आम्हाला इतकं आनंदरूप केलं. एकपणी अनेक, अनेकी दावी एक, नकळे कैसे कवतुक दुजेन वीण. आता या परमात्म्याची काय आहे लीला आहे, तो खरा एकच आहे, पण त्याच्या ठिकाणी काय आहे की काही लीला आहे की त्या लीलेला त्याच्या ठिकाणी तो अनेकपणानं होतो. आणि अनेकत्व झालं का तर अनेकाची जेवढं आपल्याला गरज आहे अनेक अनेकपणात, तिथं तिथं आपण त्याचा काय आहे संबंध करतो. पण काही नको, आता परमात्मा स्वरूपाशी एकरूप व्हायचं आहे असं वाटलं की पुन्हा एक होतो. म्हणजे जसा मनुष्य काय आहे की झोपीतनं उठला की जग आणि जगातलं अनेकत्व, अनेक योनी, अनेक स्थिर पदार्थ, अनेक गोष्टी, आणि झोपी गेला की एकटाच, मी आहे ह्याचं सुद्धा तिथं भान नाही. म्हणजे तो एकटा एक न कळण्याच्याही एकपणामध्ये तिथून बाहेर आला की अनेकत्वात, आणि अनेकत्वातून पुन्हा एकात जायचं की झालं. आता हे आहे अवस्था ईश्वराने दिलेल्या.
तुम्हा आम्हाला जर स्वतः करायचा असेल तर अनेकाचा व्यतिरेक करायचा आणि एका ठिकाणी जायचं. आणि पुन्हा व्यवहार करायचा असला की मग काय करायचं, पुन्हा अनेकाकडे यायचं. वास्तविक परमात्मा हे सगळं करतो, पण त्याचा दुजेपणा कधी झाला नाही. एक म्हणजे एकच राहिला. एकानंच हे सगळं काय आहे अनेक करून दाखवलं. जसं एकच आहे पण त्याच्यावर एक शून्य दिले की 10 झालं, अजून एक शून्य दिले की 100 झालं, अजून एक शून्य दिले की 1000. आता जितके शून्य द्याल एक जाग्यालाच राहिला. हा एक काढला तर या शून्याला काहीच राहिलं नाही. एक आहे म्हणून इतके सगळे शून्य आणि त्याची संख्या किती पटीने वाढत चालली, तसा हा एकच राहतो आणि इतकं सगळं दाखवतो. जेथे दुजेची नाही तेथे स्तुती स्तव्यते काही, शब्दासीच ठाव नाही मा स्तवन ते काहीसे. आता या परमात्म्याची स्तुती करावी असा जर भाव जागा झाला तर आपण आपली स्तुती कोण करेल का कधी? दुसऱ्या माणसाने आपली स्तुती केली तर आपल्याला जरा बरं वाटतं, आपण दुसऱ्याची केली तर त्याला बरं वाटतं. पण जो दुसरा कोणीच नाही, एकच आहे, त्या परमात्म्यात एकपणाच आहे. आता तिथं स्तुती करणारा कोण, स्तुती करायचं ते स्तव्य म्हणजे जी काही ती वस्तू आहे ते कोण आहे, ते दोन्ही एकच आहे. मग स्तवन करावं का न करावं, म्हणजे काय करून करायचं? केलं तर वस्तू तर एकच आहे आणि त्याच वस्तूनं त्याच्याशी काय आहे स्तवन करायचं आहे. मग त्याच्यापेक्षा तिथं ते सगळं करणं काय? आणि जसं एखादी जागा आहे आणि त्याच्यामध्ये काय झालं की आपल्याला काय सांगायचं आहे, मग जसं मला बोलता येत नाही असं म्हणलं तरी शब्दच उपयोगात आणावं लागतील ना. म्हणून जिथं शब्दाची जागा नाही तिथंसुद्धा शब्दांनीच सांगावं लागतं. शून्य जरी दावावे झाले तरी बिंदुले पाहिजे केले, म्हणजे काहीतरी तुम्हाला तिथं खून केलीच पाहिजे. म्हणजेच शब्दातीत आहे पण शब्दांनीच सांगावं लागतं. पाहता रूपाचा दुकाळ नामाचा विटाळ तेथे स्तवनाचा गोंधळ रिगेल कोठे. आता या परमात्म्याला रूप नाही, नाम नाही, नाही रूप नाम तेथे. तिथं काय आहे की तिथं सत्यज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूप गुण वर्ण तेथे. यातलं काहीच नाही, कारण हे सगळं कसं आहे ते हे मायेचंच आहे. नाम आहे, रूप आहे, गुण आहे, आणि मग त्याला आपल्याला त्या नामाला बोलता येतं, नाम सांगता येतं, रूपाला बोलता येतं, रूपाचं वर्णन करता येतं, गुणाचं वर्णन करता येतं, कारण हे सगळा प्रदेश मायेचा आहे.
इथं मायात जाऊ शकत नाही, तिथं तिचं असलेलं काय नामरूप हे जे काही आहे तेही तिथं नाही. मग जिथं काहीच नाही अशाचं काय वर्णन करावं? ज्याला आकार नाही त्या आकार नसलेल्याला काय सांगायचं, काय सांगता येतं का तिथं? आणि जर समजा करायलाच बसला त्यांची स्तुती तर नुसता गोंधळ उडल. कारण काय आहे, काही नाही इथं, काही नाही इथं असं म्हणलं म्हणजे काय झालं? हे काय ही स्तुती झाली का? काही नसलेल्याची मी स्तुती करतोय म्हणलं तर तो एक काय आहे, समोरच्याला ऐकणाऱ्याला गोंधळात घातल्यासारखाच आहे. म्हणून त्या परमात्मा स्वरूपाला जर रूप नाही, नाम नाही, तर स्तुती करण्याकरता यांच्या गरज असते, रूपाची नामाची गरज असते. हे तिथं नाहीच. तेथे एकपणे वीण एका, जो का जनार्दन निज सखा, स्तवावया देखा निशंक ऐसा. आता एवढंच आहे. जना ह्यांच्यामध्ये एकनाथ महाराजांनी काय केलं, आपल्या नावातून एक कोटी केली, एक अलंकार केला तयार की हा खरा एकच आहे परमात्मा, पण त्या एकपणातला एका, म्हणजे मी त्या एकपणातला एक आहे. आणि त्या एकानं काय केलं, वर्णन करायचंच आहे असं थोडंसं मनात काय केलं, स्फुरण निर्माण केलं. आणि मग त्या परमात्म्याने ती त्याच्या आपल्या मनातलं स्फुरण पाहिल्यावर आपली इच्छा पूर्ण करायचं ठरवलं. काय केलं मग, सद्गुरूला पुढं केलं. आता श्रीगुरु जनार्दन तिथं असल्यानंतर जो का जनार्दन निज सखा, म्हणजे त्या वास्तविक आपल्याला काय आहे, मित्र असतात आणि त्या मित्राला सखा म्हणतो आपण. पण हे मित्र कसे आहेत तर कदाचित दिले घेतलेचे आहेत. तसं हा निज सखा आहे. या मित्राच्या ठिकाणी मित्रत्व, मित्रप्रेम यत्किंचितही कमी व्हायचं नाही, कारण सुहृदता आहे तिथं आपल्या आणि त्याच्या अंतःकरणाची एकता आहे, म्हणून ते सोपं झालं. आता स्तुतीच करायची असेल आणि स्तुती करण्याकरता तुमच्या ठिकाणी खूप हुरूप आला असेल तर श्रीगुरूची स्तुती करा. श्रीगुरूची स्तुती केली तर परमात्मा स्वरूपाची स्तुती केल्यासारखंच आहे. परमात्मा स्वरूप आणि श्रीगुरू हे दोन नाहीत. म्हणजे काय झालं मग, आता निशंक झाला. मी केलेली स्तुती योग्य का, अगोदर वाटायचं का कशाची करावी, काहीच नाही तिथं आणि काही नाही त्याला कोणते शब्द वापरावेत. पण आता सहज झालं. मग त्यांच्या देहाकडं बघून स्तुती करत असला तर देहाकडं बघून करा, नाही तर त्यांच्या अंतरंगामध्ये असलेल्या ज्ञानाला सुखाला बोलायचं असलं तर तसं ते चालते ज्ञानाचे बिंब, तयांचे अवयव सुखाचे चिकोम, माणूसपणाची भाम लौकिका भागो. हे लौकिकानं मनुष्य आहेत, पण चालते बोलते कोण आहेत? ज्ञानच आहे. आणि त्यांचा अवयव म्हणजे त्यांनी डोळ्यांनी पाहू द्या, हाताने स्पर्श करू द्या, किंवा आणखीन त्यांच्या चरणाला आपला स्पर्श लागू द्या, तिथं सुखच जागं होईल. कारण का त्यांचे सगळेच अवयव हे सुख देणारेच आहेत. मनुष्याला काय असतं की दुसऱ्या मनुष्याला स्पर्श करायचा असला तर त्याच्या पाठीला डोक्याला स्पर्श करू शकतो, पण त्याने आपल्याला स्पर्श करायचा असला तर त्यांचा हातच आपल्याला स्पर्श करतो किंवा त्यांची दृष्टी आपल्याकडे येऊ शकते. मग श्रीगुरूची काय इच्छा असेल तसं असेल. श्रीगुरूने आपल्या पाठीवरून हात फिरवला किंवा श्रीगुरूने आपल्या मस्तकावर हात ठेवला, आणखीन काय त्यांना वाटेल तसं जरी काय आपल्याला कुरवाळलं, आलिंगन दिलं, तर त्यांच्या कोणत्याही आलिंगनामध्ये ज्या ज्या अवयवाला स्पर्श होईल ते ते सुख देणारच आहे. आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी भेटे. म्हणजे हे इतकं आहे की त्या आलिंगनात कमालीचं सुख आहे. आता किती सुख आहे तर प्रेम पूर्ण असं शरीरभर चिदानंदी म्हणजे जे काही चैतन्य आनंद स्वरूप कुठं येऊन सगळ्यात आहे, मुख्यतः चिदाकाशाच्या ठिकाणी, तिथं येऊन ते सगळं परिपूर्ण होतं. म्हणजे पायाच्या तळव्यापासून ते ब्रह्मरंध्रापर्यंत सगळा आनंदच शरीरात भरलेला असतो. जैसे वेदे आपुले आपण सामर्थ्य की जे निरूपण, ते स्तवनी दुजेपण लागेल कैचे. आता जसा वेद आहे त्या वेदाने काही ठिकाणी आपली स्वतःची प्रौढी सांगितली. जसं असोनी संसारी जिव्हे वेगू करी. आता वेदाने स्वतःचं सांगितलं, वेदशास्त्रोबारी बाह्य सदा.
वेदशास्त्र
वेदशास्त्रानं हात वर करून सांगितले की तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला या परमात्म्याकडेच जायचं असेल तर असाल तेथे. आता असोनी संसारी, वास्तविक पाहता ह्याचा सुद्धा श्लेष अलंकारच आहे की या सगळ्या संसारातलं कामकाज करत असताना तुम्ही आठवण केली तरी तुम्हाला हे प्राप्त होईल. दुसरं काय आहे, शरीररूपी संसारात जोपर्यंत शरीररूपी संसार आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये नामस्मरण घ्या, कारण नाम उच्चारण्याकरता वाचा पाहिजे, वाचेकरता देह पाहिजे, देह असला तरी वाचेला स्फुरण देण्याकरता दुसऱ्या वाचा पाहिजेत आणि त्यांना सगळ्याला ज्ञान पुरवठा पाहिजे.
म्हणजे काही जरी झालं तर वाचा परमात्म्याचं नामस्मरण घेईल आणि ते नामस्मरण होण्याकरता सगळ्या शरीराची गरज लागेल. आता हे सगळं होतं ते शरीर म्हणजे एक प्रकारे संसारच आहे. त्या शरीराचंच नाव संसार. मग हा संसार आहे तोपर्यंत जे काय असेल ते तुम्ही साधन करा. हे कोणी सांगितलं? वेदांनी सांगितलं. आणि कसं सांगितलं तर मी सांगतो म्हणून. आणखीनही काही ठिकाणी वेद म्हणतो की तुम्हाला जर काय आहे की मुक्त व्हायचं असेल तर संतांना शरण जा, ऐसे वेद देती ग्वाही. आता सगळ्या वेदांनी ग्वाही दिली की संताकडंच जा. म्हणजे जेव्हा जेव्हा त्यांना स्पष्ट करावं लागलं तेव्हा मी सांगतो असं वेदाने आपलं सामर्थ्य सांगितलंच. पण इतकं जरी झालं असलं, स्तुती जरी केली असली, वेदाने स्वतःची प्रौढी मांडली असली तर परमात्मा स्वरूपासाठीच आहे. त्या ठिकाणी सुद्धा काय आहे, दुजेपणा कसा लागल. म्हणजे वेद त्याला सोडून दुसरं काही बोलतोय असं नाही. जशी एखादी पतिव्रता आपल्या पतीचं वर्णन करू लागली, त्याच्या शौर्याचं करू लागली, त्याच्या स्वभावाचं करू लागली, तर त्याच्या पातिव्रत धर्माला सोडून काय करते असं नाहीच. कारण ती सगळी एकनिष्ठ कोणाशी, पतीचीच एकनिष्ठ आहे. आणि पतीची एकनिष्ठ असल्यामुळं जरी दुसऱ्या बाईने सांगितले का पहा तुझ्या गळ्यात, तुझ्या कानात, तुझ्या नाकात, तुझ्या हातामध्ये किती दागिने आहेत, पण म्हणले हे माझ्या पतीने दिलेत म्हणून आहेत. जे शेवटी ती सगळं कोणाला देते तर पतीलाच देते. तसं किती वेद बोलला तरी परमात्मा स्वरूपापर्यंतच ते जातं. ना तरी शब्दाची पदवी शब्देची लागे बोलावी, का जीवाची एकोपजीवी जीवची जाण. आता जसं आपल्याला काय आहे, तुकोबारायाचं एक चरण आहे की संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही ते.
तो बहु शब्दाचे काम नाही.
त्यांनी सांगितलं कशानं? सांगितलं शब्दानेच. शाब्दिकाला इथं काही काय उपयोग नाही असं म्हणायला सुद्धा शब्दच. म्हणजेच काय आहे की शब्दानं पदवी जरी वर्णन करायची असली तरी तुम्हाला शब्दच त्या ठिकाणी आणावं लागेल. कारण शब्द हा तुमच्या आमच्या कशासाठी आहे तर अन्य गोष्टीसाठी. शब्द जसा लौकिकात व्यवहार करतो तसा शब्द परमार्थातही उपयोगी असतो. शब्दाने आमच्या ठिकाणी काय होईल तर एक एक गोष्ट अशी की पहिलं तर आमचं शरीर शुद्ध व्हायला, मलदोष निघून जायला नामस्मरणासारखं दुसरं सोपा उपाय कोणता नाही. आणि तो सोपा उपाय नाम हे उच्चारायचं असतं कशाने तर शब्दानीच.
शब्दच त्यातला काय, शब्द हा भौसाल उपकाराची राशी, तो सगळ्यात जास्त आमच्यावर उपकार करणार आहे. आणि म्हणून त्या शब्दानीच जर काही असेल तर सगळं वर्णन करतो. तर जीवाची एकोपजीवी, तो जीवाला या सगळ्यातून मुक्त करून एक ठिकाणी, म्हणजे ज्या जीवाला त्याचं जे स्थान आहे त्या स्थानाशी तो जाऊन मिसळून टाकलं, एकोपा केला. कारण त्या जीवाच्या ठिकाणी एक होण्याकरता जसं पाणी पाण्यात लगेच एक होतं, दूध दुधात लगेच एक होतं, पण एरवी दूध आहे आणि त्यात पाणी घातलं ते एक झाल्यासारखं वाटेल, पण ते काय करेल, स्वतःचा स्वधर्म तिथं आणेल. पाणी त्यात आले की दुधाची जी काही घनता आहे, दुधाचा जो घट्टपणा आहे तो पातळ करेल. पण दूध दुधात असलं तर काहीच नाही, पाणी पाण्यात, कारण जे जे सजातीय आहेत ते सजातीय एकत्र आले की झालं. मग जीव ब्रह्माच्या ठिकाणी एक कसा होईल, ते सजातीय म्हणजे ती एकच आहेत, वास्तविक ते तिथं भेदच नाही, पण जीवपणाचा आरोप तिथं आला म्हणून त्याला जीवपणाने आलं. आता शब्दाने त्याची शुद्धी केली आणि तो जीव आता कुठं जाऊन थांबला, तर परमात्मा स्वरूपाचं जे त्याचं जे स्थान आहे तिथं जाऊन थांबला. त्यामुळं त्या जीवाच्या ठिकाणी आता जर जीवपणा म्हणायचा असेल तर आहे. जसं एखादी गोष्ट काय आहे की सगळी खरं आहे, पण पूर्वीचं जे आपल्याकडं असतं ते त्या ठिकाणी असतं. एक समजा डॉक्टर आहे आणि काय झालं काय की त्याला लागलं वेड, मग वेड लागल्यानंतर त्याला नेलं इस्पितळात, मग त्याच्यावर उपचार झाले आणि तो चांगला झाला. आता पुन्हा दवाखाना, पुन्हा उपचार सुरू झाले, लोकांचा विश्वास बसायला लागला. पण लोक काय करायला लागले, अरे कुठं गेलता, तुझं कशाने बरं झालं, तर म्हणले ते वेड्या डॉक्टरकडे गेलतो. त्याला डॉक्टरला पुन्हा वेडे हे जे नाव लागलं ते लागलंच, आता चांगलं आहे. पण त्याच्या तोंडावर म्हणायला लागले लोक, म्हणते वेड्या डॉक्टरकडे जा, चांगलं, तो हसून सांगतो या. म्हणजे त्याला ती काय झालं, शब्दरूपता तिथंच राहिली. तसं जीव आता आत्मस्वरूप झाला, पण जीव हे त्याचं जे काही पूर्वीचं आडनाव असेल म्हणा, काहीतरी त्याला चिटकलेलं होतं ते राहिलं. आता गुरु शिष्य दोन्ही आणोनी एकपणी रिघालो जी स्तवनी स्तवावया. आता जसं आपल्या शिष्यत्वातून जनार्दन स्वामीच्या श्रीगुरुपणाकडं पाहत त्यांच्या महिम्याचं वर्णन करणं म्हणजे स्तवन करणं होत होतं.
त्याच्याबरोबर वेद कसा साथ देतो हे त्यातच होतं. आता सांगू लागले की गुरु शिष्य जे आहेत ते जरी असले तरी गुरु आणि शिष्य ही एक परंपराच आहे. जसं भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात जेव्हा भगवंतांनी सांगितलं की मी सगळ्यात पूर्वी काय आहे सूर्याला उपदेश केला, ते पुढं पुढं ह्या राजघराण्यात सगळीकडं उपदेश झाला, पुढं ते राजघराण्यातला उपदेश कमी झाला. पण अर्जुनाला शंका आली, आता तू आणि मी एका वेळेस जन्माला आलो, आपण एका ठिकाणी लहानपणातले, आत्तापर्यंत जरी असलो तरी आपलं लहानपण समवयस्क आहेत आपण आणि मित्र आहेत, तू कधी गेला सूर्याला उपदेश करायला? मग सांगितलं तुला वाटत असेल आपण काय आहे की आत्ताचे, पण तुझ्या आठवणीत नाही, मला आठवणीत आहे की आपण सतत ह्या गुरु शिष्य परंपरेत आलो आहे. तूही माझ्याबरोबर होता, जेव्हा जेव्हा तुझी माझी भेट झाली तेव्हा मला गुरुपद आणि तुला शिष्यपद, मग पुन्हा मला गुरुपद तुला शिष्यपद, असं जे काही आलो ते आत्तापर्यंत आहे. जसं आपल्या ह्याच्यातसुद्धा नारायण महाराज त्यांनी दत्ताला काय केलं, प्रसन्न करून अनुग्रह घेतला. पण दत्त म्हणले तुझं जे सगळं शाब्दिक ज्ञान म्हणजे परोक्ष ज्ञान आणि अपरोक्ष ज्ञानातलं दृढ अपरोक्षत्व हे पूर्ण व्हावं अशी मी सोय करून देतो. म्हणून त्यांनी सांगितलं ह्या गिरनारवर हा एक ठिकाणी एक गुहा आहे, तिथं तू जा. मग हे तिथं गेले तर त्या गुहेमध्ये कोणीतरी एक आसन घालून बसलेलं होतं आणि दुसरं एक आसन असं कोण नव्हतं त्याच्यावर, आसन होतं पण ते रिकामं. पण नारायण महाराजांना वाटलं की हे आसन माझ्या ओळखीचं कसं वाटतंय, इथं मी आलो होतो की काय, पण हे जे स्वामी हे तर मला नवे वाटतेत. मग त्यांना दंडवत घातला. हा म्हणले तुला दत्ताने पाठवलं आहे का? मग त्यांची ती खून पोचली आणि मग बस म्हणले, आणि त्या आसनावर मांडी घालून बसून मग निरंजन स्वामींनी काय केलं, मग त्यांना जे काही आहे तो बोध प्रबोधत्वानं दिला. नुसता बोध तर आता मिळालाच होता, पण त्या बोधाला प्रबोधामध्ये रूपांतर करणं हे कोणाचं काम आहे, तर परोक्ष ज्ञान आणि अपरोक्ष ज्ञानात आहे. हे जसं सद्गुरू सानिध्यात सतत होत असतं तसं त्यांच्या सानिध्यात झालं. आणि जेव्हा ही परिपूर्णता झाली, जेव्हा त्यांना असं लक्षात आलं की आपण आता काय आहोत की पूर्णत्वाला पोहोचलो, म्हणजे आता आपल्या ठिकाणी कुठली शंका राहिली नाही, निस्संदेहत्व आले, तेव्हा मात्र तिथून त्यांनी काय नमस्कार करून बाहेर पडले. तसं श्रीगुरूजवळ थांबून आता परत आपल्या ठिकाणी कुठली शंका येणार नाही, मी आहे तो ब्रह्मस्वरूपच आहे, अशी खुणगाठ जिथं पक्की होते तिथं आता काही राहत नाही. तसं हे तिथं गेले तेव्हा ही गुरुशिष्य परंपरा हे आत्तापर्यंत काय आहे, चालूच आहे. आणि ती जरी दोन पणानं असली तर याच्यामध्ये काय, एक शिष्य एक गुरु ऐसा रुढलासे व्यवहार, हे चालूच असतं.
हा उडला सास व्यवहार.
आता ते कशाकरता चालू आहे, तर शिष्यानं गुरुच्या मार्गदर्शनाखाली मला प्राप्त करून घ्यावं, मतप्राप्ती म्हणजे माझ्या प्राप्तीसाठी हे सगळं करावं. म्हणजेच गुरु शिष्य संवादात परमात्म्याची प्राप्ती होणं, परमात्मा प्राप्ती होणं म्हणजे काय आहे की परमात्म्याशी एकरूप होणं, हे सुद्धा स्तवनच आहे. आणि ह्याच ठिकाणी स्तवनी स्तवावया, तेव्हा शिष्य श्री गुरुला पहिल्यांदा त्यांना शरण जातो आणि त्यांची स्तुती करतो. आणि मग शिकत शिकत झाल्यानंतर श्रीगुरूच्याच सामर्थ्य शक्तीनं परमात्मा प्राप्ती झाली की मग त्याच्या मुखातून जे काही स्तवन बाहेर पडतं ते तो श्रीगुरूचं करतोय का परमात्म्याचं करतोय हे ओळखायला यायचं नाही. इतकं समन्वय होईल की बोलायचं आहे श्रीगुरूचं आणि निघतंय परमात्म्याचं, कारण दोन्ही एक आहेत, हा त्याचा अनुभव आहे. आणि त्याप्रमाणे त्याच्या ठिकाणातून ती स्तुती बाहेर पडत असते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. बाहुली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.